ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी मार्गशीर्ष महिना महत्व, तिथी व कधी चालू होत आहे, तसेच या महिन्यात काय करावे, या महिन्यात काय खावावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व आपल्या व्हिडिओला लाईक तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष हा मराठी महिन्यातील नववा महिना आहे. यालाच अग्रहायण किंवा अगहन असेही म्हटले जाते. हा महिना तीस दिवसांचा असतो. मार्गशीर्ष महिना हा ग्रेगोरियन कॅलेंडरच्या नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात येतो. यंदा मार्गशीर्ष महिना हा यावर्षी दोन डिसेंबरपासून चालू होत आहे. या महिन्यात देवदिवाळी साजरी केली जाते. तसेच मार्तंड भैरव षडरात्र उत्सव आरंभ देखील सुरू होतो. तसेच या महिन्यात चंपाषष्ठी व महालक्ष्मीचे व्रत, तसेच गीता जयंतीचा उत्सव आणि श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा आणि भोगीच्या दिवसापर्यंत चालणारा धुंदुरमास या सर्वांमुळे हा महिना पूर्ण एकमेवाद्वितीय आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णामुळे मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या काळात उपवास आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ मिळते. तसेच भगवद्गीतेचे पठण करायला हवे किंवा श्रवण करावे. या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असते. या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णू म्हणतात, सगळ्या महिन्यात श्रेष्ठ मार्गशीर्ष महिना आहे. तर वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबात तसेच कुटुंबात समाधान, शांती, ऐश्वर मिळावे यासाठी प्रार्थना केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात काय करावे ते पाहूयात आपण. या महिन्यात रोज गीता पठण किंवा श्रवण करावे. श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करावी. कान्हाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून ग्रहण करावीत. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि महालक्ष्मीची पूजा करावी. या महिन्यात सर्व गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा केली जाते तेथे वास करते. मार्गशीर्ष महिन्यात काय खावावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि तेच ग्रहण करावे. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करावे, पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे अत्यंत फलदायी असते. या महिन्यात महिनाभर दानधर्म करणे अत्यंत शुभ लाभ मानले जाते. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.